Beed च्या गेवराई परिसरात जो आहे तो एक आज तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. Laxman Hake विरुद्ध Vijaysinh Pandit यांच्या समर्थकांमध्ये हा जो आहे तो वाद निर्माण झाला होता आणि या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आमदार Vijaysinh Pandit जी आहेत. नेमकं काय झालंय, तुम्ही आढावा घेतलाय का, काय नेमक्या घटना झाल्या?
नाही, एक 3 दिवसापासून हे जे महाशय आहेत हे Beed जिल्ह्यामध्ये येऊन तिथलं वातावरण कलुषित करण्याचा केविलवाणा प्रयत्न हे करतायत. 3 दिवसापूर्वी मला वाटतं आले आणि एक बैठक त्यांनी तिथे घेतली. बैठक घेऊन त्या बैठकीमध्ये इतक्या चुकीच्या पद्धतीनं वक्तव्य केले, जे राज्य विधिमंडळाचे सदस्य आहेत, संविधानिक पदावर आहेत, मी असल, माजलगावचे आमदार जे ज्येष्ठ आमदार आहेत, 4-5 टर्मचे ते आमदार आहेत, प्रकाश दादा सोळंके, हे आमच्यावर एकदम खालच्या पद्धतीनं वक्तव्य त्या ठिकाणी केली गेली. मला तर म्हणले ते ह्यांनी बॅनर लावले आणि ह्याला आम्ही पाहून घेऊ, दंडुक्याने मारू, अशा पद्धतीचं वक्तव्य तिथं येऊन करायचं, चिथावणीखोर अशा पद्धतीनं एकंदरीत काहीतरी डोक्यात ठेवून ह्यांचं तिथं 3-4 दिवसापासून चालू आहे. आम्ही त्याच्यावर कुठली प्रतिक्रिया मी दिली नाही. साहजिक आहे, माझ्या भागामध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये येऊन असं जर बोलत असेल तर शेवटी मी त्या भागाचा प्रतिनिधित्व करतो, त्याची त्या क्रियेला प्रतिक्रिया तिथं उमटल्या, ॲक्शनला रिॲक्शन आली. माझे सहकारी, मी त्यांना सांगितलं होतं ह्याला काही हे करू नका, हा असाच करतो, ह्याला फक्त लाईमलाईटमध्ये यायचंय, प्रकाश झोतात यायचं, ह्याचं कर्तृत्व काही नाहीये, दाखवतो हा की मी ओबीसींचं प्रतिनिधित्व करतो. पण त्याच्या 4 दिवसापूर्वीचा एक व्हिडिओ आपण पाहिला, त्याची कशी, त्याची काय त्याची नियत आहे, त्याच्या डोक्यात काय आहे, त्या व्हिडिओच्या माध्यमातून कळलंय. आमच्या माळी बांधवांबद्दल कसं बोललाय तो, म्हणजे त्याला काय करायचंय, त्याला याचं नेतृत्व मी करतोय, ह्याचं मी ओबीसी बांधवांचं नेतृत्व करतोय हे चित्र निर्माण करायचं. पण तो ओबीसी समाजाचा नेता नाही आहे, तो त्याला जे काही आहे ओबीसी समाजाचा नेता म्हणताच येणार नाही. त्याला फक्त त्या समाजाच्या नावावर, समाज बांधवांच्या नावावर आपल्याला काय साध्य करता येईल. तुम्ही बघितलं असाल मागच्या वेळेस, मागच्या काही काळापूर्वी मला राज्याचं मंत्री थेट केलं पाहिजे म्हणून अशा पद्धतीचं हास्यास्पद विधान त्यांनी केलं होतं. म्हणजे त्याच्या डोक्यात दुसरं काही नाही, फक्त राजकीय हेतूने ह्याचं हे चालू असतं सगळ्या गोष्टी. त्यांनी हे वातावरण असं केलं, त्याची प्रतिक्रिया उमटली, लोकांनी आमचे जे काही आहेत सहकारी कार्यकर्ते त्यांनी त्याचा काय निषेध केला, सोशल मीडियावर भरपूर गोष्टी झाल्या, त्याच्या पुतळ्याचं दहन केलं असेल, मला माहिती नाही, मी तर Beed मध्ये माझ्या भागात तिथं नव्हतोही. आणि परत जे काय आहे मी त्याच्यावर कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही. 3 दिवसापूर्वीच्या त्याच्या त्या वक्तव्यावर अतिशय खालच्या भाषेत मला माझ्यावर टीका त्या ठिकाणी त्यांनी केली.
श्वान, अदखल असे सगळे वक्तव्य तर आहेच ना, पण हे सगळे समर्थन जसे की तुम्ही म्हटलात की श्वान आहे, अदखल माणूस आहे, तुम्ही आता म्हणता तर दिली नाही, पण या आधीच हे सगळं झालेलं आहे आणि आता थेट गाडीवर हल्ला झालेला आहे, त्याच्यामुळे काचा फुटलेल्या आहेत आणि तुमचे समर्थक आहेत असं त्याचं थेट म्हणणं, त्यांचं थेट म्हणणं आहे.
हे बघा, हे जे मी काही प्रतिक्रिया तुम्ही जे म्हणताय श्वान किंवा काय, ही मी माझी आज सकाळची प्रतिक्रिया इथली. आणि शेवटी ह्याचं कुठपर्यंत सहन करायचं? कोण आहे हा? हा हा फिरतो मोकाट आणि सगळ्यावर टीका करतो, एकेरी भाषेत बोलतो. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांवर हो खालच्या पातळीनं टीका करतो, अर्वाच्य भाषेत बोलतो. कशामुळं हे काळ सोकवतोय? ह्याला काय करायचंय? हा, हे आजचं आहे माझं सकाळचं. त्याच्या आधी त्यांनी जे काय आहे त्याची चिथावणीखोर वक्तव्य बघा तुम्ही. त्यांनी आज सकाळी जे काय आहे, मी माझा पुतळा तू का जाळतो, मी कशाला, हा? मी हे करत असतो, मी एका संविधानिक पदावर आहे. मी काल सकाळी Beed वरून निघलो, शिर्डीला माझा कौटुंबिक कार्यक्रम होता, तो करून मी मुंबईला आलो. मी कशाला कुणाला हे करल? त्याची म्हणलं तुम्हाला क्रियेला प्रतिक्रिया. त्याच्यावर आज सकाळी परत म्हणतोय की मी तिथं यायलो आणि तुला दाखवतो, तुझ्यात दम असेल तर तिथं ये, घोडा लावतो हे, हा, आणि मी असं करतो तसं. अरे मी पण क्षत्रिय आहे ना, मी काय मासा साधा सुद्धा आहे का काय? आणि ह्याच्यावर जाऊन सांगतो तुम्हाला, मी ह्या गोष्टीचं समर्थन करत नाहीये. मी सकाळपासून जे काय आहे, मी माझी प्रतिक्रिया सकाळी माध्यमावर, आपल्या चॅनलवरही माझी प्रतिक्रिया आहे. मी म्हणलं त्यांनी असं आव्हान केलंय, पण मी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना, समर्थकांना आव्हान करल, विनंती करल की त्याचं हे कुटील कारस्थान आहे, षडयंत्र आहे. जे काही गरजवंत मराठा समाजाचं न्याय मागण्यासाठी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांचं आंदोलन होतंय, सनदशीर मार्गानं होतंय, शांततेत होतंय. अखंड महाराष्ट्रामधनं जे काही आहे मराठा बांधव जे काही आहेत मुंबईला येणार आहेत आणि त्याच्यात कसं काय ह्याच्यामध्ये हे रोखता येईल, ह्याच्यात कशी आडकाठी घालता येईल, काहीतरी ह्याच्यामध्ये कुदांड कसं आपल्याला काढता येईल आणि हे कसं त्याच्यामध्ये अजून चिघळल वातावरण, हे षडयंत्र ह्याचं आहे. कुणी काही करू नका. आणि फोनवरही मी सगळ्यांना सांगतोय काही करू नका. आणि मी जर का सांगितलं असतं तर तो Beed जिल्ह्याच्या हद्दीत सुद्धा येऊ शकला नसता आणि तिथून असा मोकळा गेला नसता, तो गेला नसता, जाऊ शकला नसता. पण माझं ते काम नाहीये. मी म्हणलं आपल्याला की एका संविधानिक पदावर आहे, मी या गोष्टीचं समर्थन करत नाही. पण तिथं येऊन तुम्ही बघा, काट्या हे ते घेऊन आलाय, तिथं दंड थोपटतोय, तिथं वेगवेगळ्या पद्धतीनं लोकाला उचकवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी तो करतोय, हे माध्यमावर दिसलेलं आहे. आणि मग माझे लोक थोडी गप्प बसणार आहेत.
माझा हाच प्रश्न आहे की तुमच्या वक्तव्यावर आम्ही प्रश्न विचारला, त्यांच्याही वक्तव्यावर आम्ही प्रश्न विचारतो. थेट असं म्हटलं जातं की मी 500 किलोमीटरचा प्रवास करून आलेलो आहे आणि तुम्हाला मग त्याच्यानंतर आव्हान देण्याचा हा संपूर्ण प्रयत्न आहे. या सगळ्या वक्तव्याकडं आणि एका आमदाराला अशा पद्धतीची वक्तव्य किंवा आव्हान देणं हे महाराष्ट्राच्या राजकारणाला शोभतंय का, आणि या आव्हानाकडे तुम्ही कसं बघता?
हे आव्हान असे बाजार बुनगे जे काही आहेत, ह्याला मी सकाळी म्हणलं, त्याच्यावर मी अजून ठाम आहे. हा जो काही आहे श्वान, जे काय जातीवंत श्वान नाही हा, हा जो काही आहे जो स्ट्रीट डॉग असतेत ना तशातला हा श्वान आहे. हा अशाच पद्धतीनं काहीतरी वातावरण बिघडवण्याचं काम करतोय. मी जबाबदार लोकप्रतिनिधी आहे, मला येऊन म्हणतोय मी 500 किलोमीटर आलो, तू ये. मला काही गोष्टीचे पथ्य पाळावं लागत असतात. आज Beed जिल्हा हा चुकीच्या गोष्टीसाठी राज्यभरामध्ये त्याचं नाव होतंय, त्याची प्रतिमा डागाळली गेलेली आहे. आणि त्या पुढं जाऊन आज राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे देशाचे अध्यक्ष अजितदादा पवार साहेब हे Beed चे पालकत्व त्यांनी स्वीकारले, पालकमंत्री आहेत. त्यांच्या ह्याच्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी जे काही आहेत त्या सहन केल्यात. पण ह्या पद्धतीनं काळ जर सोकवत असेल तर त्याला पायबंद लावण्याचं, घालण्याचं, त्याला लगाम लावण्याची ताकद सुद्धा माझ्यामध्ये आहे. आणि वेळ आणि काळ बघून घेईल काय आणि काय नाही ते.
खरं तर मुद्दा पुढे जाऊन हाच आहे की मनोज जरांगे 29 तारखेला मुंबईत पोहोचतील असं एकंदरीत बॅनरबाजी सगळी Beed मध्ये झाली. तुम्ही असो, सोलंकी साहेब असतील, त्याच्यानंतर इतर तुमच्या इथले स्थानिक जे खासदार आहेत, हे सगळ्यांकडून मनोज जरांगेंच्या स्वागत होत असताना हे नेमके का विरोध करतात, ह्याच्याबद्दल तुम्हाला काय भूमिका आहे तुमची?
ह्यांना फक्त म्हणलं ना तुम्हाला, फक्त काहीतरी नासवण्याचं काम ह्यांचं आहे आणि हे काहीतरी डोक्यात षडयंत्र घेऊन काम करणारी ही अपप्रवृत्ती आहे. बॅनर लावले म्हणजे काय केलं, त्याच्यामध्ये काही मी भडकाऊ हे टाकलेत, माझ्या सहकाऱ्यांनी, माझ्या कार्यकर्त्यांनी माझ्या नावाने मोठे मोठे बॅनर लावले. संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलांना समर्थनार्थ बॅनर लावलेले आहेत, त्याच्यावर काहीही नाही, तुम्ही पाहू शकता ते समाज माध्यमावर व्हायरल झालेले आहेत. त्याच्यावर जर का तू मला म्हणत असशील तिथं येऊन, अरे आम्ही आमचा भाग जो काही आहे गेल्या 5 दशकापेक्षा जास्त काळ त्या भागामध्ये आम्ही समाज जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये काम करणारा आमचं कुटुंबीय आहे. आम्ही 18 पगड जातीला बरोबर घेऊन काम आम्ही करतो.
ह्यांनी याच्यापूर्वी हे आत्ता मी ह्याची जे काही आहे ह्याच्यावर मी रिॲक्ट झालोय. हा गेल्या एक वर्षापासून त्या भागामध्ये, 1-1.5-2 वर्षापासून त्या भागामध्ये फिरतोय. ह्यांनी एक उमेदवार उभा केला, पैसे घेऊन उमेदवार उभा केला वंचितचा, आणि त्याचा प्रचार तो तिथं ठाण मांडून होता. मी त्याच्याबद्दल कधी ब्रश शब्दच माझ्या तोंडामधनं नाही काढला. माझ्या विरोधात उमेदवार उभा केला. त्याला लोकांनी जे काही आहे त्या माझ्या मतदार मायबाप जनतेनी मतानं निवडणुकीत त्याला त्याचं उत्तर दिलंय. याच्या उमेदवाराचं डिपॉझिट अनामत रक्कम जप्त झालेली आहे. त्याच्यामुळं ह्याच्यावर मी कुठली प्रतिक्रिया आतापर्यंत दिली नाही. पण काळ सोकवत चाललाय, काळ सोकवत चाललाय. कशामुळे त्यांनी सुरू केलंय 3 दिवसापूर्वी? कशामुळे? माझा त्याचा काही शब्द संबंध नाही, काही संबंध नाही, काही नाही. कशामुळे सुरू केलं? मला दंडुक्याने मारतो म्हणतो, दंडुक्याने मारतो. अरे अजून माईचा लाल फायदा व्हायचा राहिलाय. हा,
याच्यावर तुमची प्रतिक्रिया काय? दंडुक्याने मारतोय म्हणतो.
अरे मी पण क्षत्रिय आहे ना. हा, मी माझे हात काय कुठं गेलेत का काय? पण म्हणलं ना मी तुम्हाला, मी एक जबाबदार लोकप्रतिनिधी, मी अशा पद्धतीनं वागणं हे ठीक आहे. माझा आता संतापानावर होतोय मला अशा आणि विनाकारण, बरं माझी काही त्याच्यामध्ये चुकी असती, मी काही चुकीचं केलंय कोणत्या, तू काय तुझं तथाकथित कोणता तू ओबीसीचा नेता म्हणतो तू, तो तर तसं नाहीच आहे. मी हे ठामपणे सांगू शकतो. तू म्हणतो तू तुझ्या ठीक आहे ना, तू भूमिका घे. ओबीसीच्या जे काही धनगर बांधवांचं आरक्षण असेल, ओबीसीचं आरक्षण असेल, तू तुझ्या सनदशीर मार्गाने हे कर ना. तू तेढ निर्माण का करतो? समाजामध्ये तेढ निर्माण करू नको ना भाऊ. आणि कशामुळे मला ह्याच्यामध्ये ओढलंय? काय कारण आहे, काय कारण आहे ह्याचा खुलासा त्यांनी करावा ना. तू जर का चुकीच्या पद्धतीनं बोलत असशील तर त्याला मी खूप दूर हो, माझे लोकच त्याला काफी आहेत, <laughs> माझी गरज नाहीये. मी तर म्हणलं ना तुम्हाला, आज मी सगळ्याला हात जोडून इथून फोनवरून विनंती करत होतो की काही करू नका, तो उचकवतोय, भडकावतोय, तो चुकीच्या पद्धतीने हे करणार आहे. त्याला कुठलीही परवानगी नव्हती. पोलिसांनी त्याला हे केलं, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, तुम्ही इथं हे करू शकत नाही, कुठली सभेची परवानगी नाही, चौकात येऊन उभा राहून, गाडीवर उभा राहून दंड थोपटायला लागलाय. हा, हे कोण ऐकणार आहे का? हा, हे सहन केलं आम्ही खूप, पण हे अशा पद्धतीनं मी परत परत सांगतोय, अशा अपप्रवृत्तीला, अशा राक्षसी प्रवृत्तीला ठेचण्याचं काम जे काय आहे भविष्यामध्ये हे जर नाही थांबलं, आम्ही कायद्याच्या मार्गाने करू. याच्यामध्ये निश्चितपणानं माझे जे काही वकील आहेत त्यांच्याबरोबरही मी चर्चा केली आहे. हे विनाकारण जे काय आहे अशा पद्धतीने हे करत असेल, माझ्यावर आरोप करत असेल, माझ्यावर खालच्या पातळीवर जाऊन टीका करत असेल, पोलीस प्रशासनाला, जिल्हा पोलीस अधीक्षकांनाही मी बोललोय, मी जिल्हाधिकारी Beed यांनाही बोललोय, ह्याला करू त्या पद्धतीनं बिलकुल आम्ही पायबंद करू. हे असं महाराष्ट्रामध्ये आणि निश्चितपणानं Beed जिल्हा हा वारकरी संप्रदायातला जिल्हा म्हणून ओळखला जाणारा जिल्हा आहे. त्याच्यामध्ये आधीच वातावरण खराब आहे, तिथं येऊन करण्याचा ह्यांनी प्रयत्न त्या ठिकाणी करू नये यासाठी आम्ही बघू.
पंडितजी, अगदी शेवटचा माझा प्रश्न आहे. खरं तर आज या घटनेने पुन्हा एकदा एकंदरीत जो एकंदरीत व्यवस्थेचा मुद्दा आणि त्याच्यानंतरच कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणे, तणाव निर्माण होणे असा प्रश्न जो आहे तो तिथं निर्माण झालेला आहे. पालकमंत्री स्वतः तुमचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत Ajit Pawar आहेत, उपमुख्यमंत्री आणि सोबतच राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे एकूण संपूर्ण गृह खातं, या संदर्भात तुम्ही आता वरिष्ठांकडे काही सांगणार आहात का की असं असं घडतंय माझ्या जिल्ह्यात, माझ्या मतदारसंघात, तर तुम्ही या सगळ्या संदर्भात लक्ष द्यावं असं तुम्ही काही सांगणार आहात का, पत्र देणार आहात?
दादा हे मुंबईमध्ये नव्हते, दादा कोल्हापूरला कार्यक्रमासाठी होते. मी दुपारी दादांना फोनवरून त्यांचं माझं बोलणं झालंय, संभाषण झालंय. मी दादांना सगळं गोष्टी जे काय आहेत त्यांच्या कानावर टाकलेल्या आहेत. त्यांनी मला सांगितलंय की आपला कुठेही संयम ढळू देऊ नका, आपल्याला संयमाने वागायचं आहे. आपण एक जबाबदार आणि तरुण आमदार म्हणून आपल्या पक्षाचे आहेत. तुम्ही कुठल्याही पद्धतीचा आपला तोल ढळू न देता सनदशीर मार्गाने तुम्ही पोलीस अधीक्षकांना बोला आणि पोलीस स्टेशनला तशा पद्धतीनं तुम्ही तुमची एक तक्रार तुम्ही द्या. नक्कीच उद्या जे काही आहे दादा मुंबईला असणार आहेत. मी दादांची भेट घेऊन नंतर घडलेल्या ज्या काही घडामोडी आहेत सायंकाळी याच्या बाबतीत सगळ्या गोष्टी दादांच्या कानावर त्या ठिकाणी टाकणार आहे आणि माझी बाजू त्या ठिकाणी त्यांना सगळी त्यांच्या कानावर टाकणार आहे, सांगणार आहे.
धन्यवाद आमच्याशी बोलण्यासाठी. ते होते आमदार पंडित आणि यांनी म्हटलंय की गेवराईत जो काही प्रकार घडलेला आहे या सगळ्या संदर्भात मी आता Beed चे जे पालकमंत्री आहेत ते म्हणजे त्यांच्याच पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यासोबत उद्या मी सविस्तर चर्चा करेल आणि जो काही प्रकार घडला त्याची सविस्तर माहिती त्यांना देणार आणि त्यांनी फोनही केलेला. त्यामुळे या सगळ्या संदर्भात आता पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची प्रतिक्रिया काय असणार हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मनोज जयस्वाल सह मी अजय माने, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.